लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 23 फेब्रुवारीच्या भागामध्ये अद्वैत सांगत असतो, मी न माणसांना ओळखण्यात चुकलो. मला नेहमी वाटायचं की माझी बायको ही तुझ्यासारखी कर्तबगार हवी, म्हणून मला असं वाटायचं की नैना तुझ्यासारखीच आहे, पण मी नीट पारख न करता नैना तुझ्यासारखीच आहे असं समजून तिच्या प्रेमात पडलो. खरंच हीच माझी खूप मोठी चूक झाली. यावरती सरोज म्हणते, तू स्वतःला गिल्ट वाटून घेऊ नकोस. मी सुद्धा त्या माणसांना ओळखण्यात चुकलेच की, मी पण नैनाला ओळखण्यात चुकलेच. पण खरं सांगू का, मला एका गोष्टीचं समाधान आहे. लग्न मंडपामध्ये ज्या वेळेला तुला कळलं की ही नैना नाही कला आहे आणि आबांच्या शब्दाला मान देऊन तू ज्या वेळेला लग्नासाठी तयार झालास ना, मला खरंच तुझा खूप अभिमान वाटला. आबांचा शब्द आपण कोणच मोडत नाही, म्हणूनच आज आबांच्या शब्दाखातर मी सुद्धा तिची ओटी भरायला तयार झाले. बरं ते सगळं जाऊ दे, चल आपण दोघांनी आत्ताच्या आत्ता जाऊया, बाहेर जाऊया, आपली कामं करूया, थोडंसं मन फ्रेश करूया. असं म्हणत आता मात्र इकडे दोघंजणं बाहेर पडतात. तोपर्यंत संगीताला इकडे लाडू बघून कलाची आठवण येत असते आणि ती सांगत असते, ओ तुम्ही तरी एक लाडू खा ना. म्हणजे एकाच वेळेला आपण आपल्या दोन मुली गमावल्या. नैनी पळून गेली, कला तिकडे गेली, कोणीही लाडू खायला नाही. आत्ता जर पोरी इथे असत्या ना तर लाडूचा फडशा पाडला असता. तुम्ही तरी खा, माझ्या मनाला बरं वाटेल. असं म्हणत ती दिनकरला लाडू देते. आता मात्र रात्री झोपताना अद्वैतला गरम पाणी पिण्याची सवय असते, म्हणून गरम पाणी पिण्यासाठी तो किचनमध्ये येतो. पाहतो तर काय, कला किचनमध्ये असते, तिलासुद्धा गरम पाणी लागत असतं. मग अद्वैत विचार करतो, ही इथे सुद्धा, पण मी का घाबरू, मी हिला का घाबरू बरं, माझं किचन आहे, मी कुठे पण जाणार. आणि तो किचनमध्ये येतो आणि आता त्याला वाटतं की अंजूने त्याच्यासाठी गरम पाणी करून ठेवलंय, ते गरम पाणी तो पितो. मग कला म्हणते, ए हे गरम पाणी मी माझ्यासाठी करून ठेवलं होतं. अद्वैत म्हणतो, हो का? यावरती कला सांगते, राहू दे, मी माझ्यासाठी घेईन दुसरं गरम पाणी. अद्वैत म्हणतो, नाही, मी कोणाचे उपकार नाही ठेवत. असं म्हणत तो आता दुसरं गरम पाणी तापवत ठेवतो आणि कलाला ग्लासात ओतून देतो. तितक्यात अंजू येते, दादा मी देते ना. यावरती अद्वैत म्हणतो, नको. आणि मग अद्वैत स्वतः गरम पाण्याचा ग्लास भरतो आणि निघून जातो. कला हे सगळं बघतच बसते. इकडे संगीताने पुरणपोळीचा बेत केलेला असतो. संगीता पुरणपोळी करत असते, तितक्यात तिथे दिनकर येतो आणि काय गं, काय करतेस तू हे? यावर ते संगीता म्हणते, मी न कलाच्या घरी जाते. काल कलाला लाडू पाठवून दिले, आज त्यांच्या घरच्यांसाठी पुरणपोळ्या घेऊन मी लेकीच्या घरी चालले. मला न लेकीच्या घरी जाऊन तिचं सगळा संसार पाहायचा आहे. इतकं सगळं घडल्यावरती सुद्धा तिच्या बाबतीत सगळं ठीक होतंय ना हे बघायचं आहे, म्हणून मी तिला भेटायला चालले. दिनकर म्हणत असतो, अगं कला ठीक असेल तिकडे, संगीत तू आता ताईपणा करू नकोस. पण संगीता ऐकायला तयार नसते, ती कलाकडे जाण्याचा निश्चय ठाम करते.
तोपर्यंत आता इकडे राहुल नैनाला घेऊन कारमधून सोडायला येतो आणि तो तिला मध्येच रस्त्यात थांबवतो कार आणि म्हणतो उतर. नैना उतरायला तयार नसते. राहुल म्हणतो नैना तमाशा करू नकोस, कारण इथे राहुल म्हणतो नैना तमाशा करू नकोस, इथे ना सगळे आपल्याला ओळखतात, उगाचच या सगळ्यामध्ये तमाशा करत बसू नकोस. आणि नैना खाली उतरते. राहुल रागात तिकडून निघून जातो. नैना विचार करते हा असं का वागतोय आणि आता मी कुठे जाऊ, जर का मी घरी गेले तर आई आणि बाबा मला एक्सेप्ट करतील का? नैनाला काहीच कळत नसतं काय करावं ते. अखेर तिला वाट फुटेल तिकडे ती चालत राहते. तोपर्यंत संगीता रिक्षा करून पुरणपोळ्यांचा डबा घेऊन चांदेकरांच्या घरी निघालेली असते. इकडे आता चांदेकरांच्या घरामध्ये अंजू साफसफाई करत असते तर रजनी तिला मदत करत असते. त्यावरती अंजू म्हणते द्या ना, मी करते ना. रजनी म्हणते मी हे सगळं करते, तू बाकीचं उरकून घे बरं. तितक्यात तिथे कला येते. कला आल्यावरती आता मात्र अंजू म्हणते वहिनी साहेब तुम्हाला काही देऊ का नाश्ता वगैरे? कला म्हणते नको, मला काही काम असेल तर सांग ना, म्हणजे मी काही काम करू का? तर रजनी म्हणते नको नको, तू काही काम करू नकोस. यावरती रोहिणी म्हणते अगं वहिनी असं का म्हणतेस, तिला काही काम करण्याची इच्छा असेल तर करू दे की काम. यावरती रजनी म्हणते नाही तसं नाही आहे, म्हणजे हे काम करू नकोस, कारण नवीन सुनेने घरात आल्यावरती गोडाधोडाचा स्वयंपाक करायचा असतो ना, ते केल्याशिवाय दुसऱ्या कामाला हात नसतो लावायचा. त्यासाठी आधी तिच्या हातून काहीतरी गोडधोड होऊ दे आणि मग काहीतरी स्वयंपाक करेल किंवा मग बाकीचं जेवण करेल, असं म्हणत रजनी आपलं मत सांगते. हे सगळं चालू असताना तिकडे आता संगीता येते. संगीता येते आणि कले अशी आवाज देत असतानाच कला तिच्याकडे वळून पाहते आणि आई असं म्हणत धावतच आईला मिठी मारायला जाते. पण त्याच वेळेला तिला आता सरोजने घेतलेलं वचन आठवतं की तुझ्या कोणत्याही घरच्यांशी तुझे संबंध राहणार नाहीत आणि कलाची पावलं थबकतात. तोपर्यंत सगळेच जण आता संगीताकडे पाहतात. संगीता दारातच उभी असते. इकडे त्याच वेळेला दिनकर काहीतरी सुई धागा घेऊन शिवण्याचं काम करत असतो आणि त्याला काही दिसत नसतं. काजल म्हणते बाबा काय करताय तुम्ही? यावरती दिनकर म्हणतो हे बघ, आता आपल्या घराची सगळी जबाबदारी या मिसळ स्टॉलवरती नाही चालणार. फक्त मिसळ स्टॉल चालू ठेवायचं म्हटलं ना तर घरामध्ये खूप अडचण होईल. त्यासाठी आपल्याला जगदंबा स्टोअर पण सुरू ठेवायला लागेल. कसं आहे ना, कलाने जगदंबा स्टोअर सांभाळल्यापासून मी काही तिकडे लक्ष नाही दिलं, म्हणून त्याच वेळेला कलाने सगळी जबाबदारी अंगावरती घेतली आणि मला काही बघावंच लागलं नाही. पण आता मात्र तशी परिस्थिती नाही आहे. आपल्या मला एकाच वेळेला दोन दुकानं सांभाळायला लागतील. त्यावरती काजू म्हणते बाबा तुम्ही एकटे का, मी आहे ना, मी एक दुकान म्हणजे जगदंबा स्टोअर अचूक सांभाळेन, आपल्यावर सगळं सोडा, आपण भन्नाट काम करू की. दिनकर म्हणतो नाही हं, तू तुझं कॉलेज पूर्ण करायचं आहे, हे सगळं करायला मी आहे. यावरती काजू म्हणते काय टेन्शन घेऊ नका, आपण कॉलेज पण करू, आपण हे पण करू, असं म्हणत ती आता दिनकरला आधार देत असते. पण दिनकर काही तयार नसतो. तो सांगत असतो तू फक्त कॉलेज करायचं. तर काजू सांगते बाबा तुमचा माझ्यावर विश्वास नाही का? कलाताई तुम्हाला जशी मदत करायची तशीच मदत मी सुद्धा तुम्हाला करेन, तुम्ही माझ्यावरती विश्वास तर ठेवा, असं म्हणत आता मात्र काजू सांगते मी ते दुकान सांभाळणार.
तर मग दिनकर सांगतो, ठीक आहे, तू ते दुकान सांभाळ, पण ना तुझं आधी अभ्यास कर. त्याचवरती आता काजू सांगते, हो मी आधी अभ्यास करीन, पण आई कुठे गेले? सकाळपासून आई काही दिसत नाहीये. त्याच वेळेला दिनकर म्हणतो, आई ना, आई गेली कलाला भेटायला. तिचं मन काय रमतंय काय? तिचं मन बिलकुल रमत नाहीये. तिला ना कलाची आठवण येत होती, कलाची आठवण येत होती म्हणून ती कलाकडे गेली. असं म्हटल्यावरती मग मात्र इकडे काजूला धक्काच बसतो, कारण जर ती कलाकडे गेली तर तिला सगळं सत्य समजेल असं आता तिला लक्षात येत आणि म्हणतं, आई अशी का गेली अचानकपणे मला न सांगता? दिनकर म्हणतो, अगं तिच्या मनात आलं ती गेली. आता काजू विचार करते, शिट यार, आता आई तिकडे गेली आणि तिला सगळं समजलं तर कलाताईला पण वाईट वाटेल, आईला पण वाईट वाटेल आणि बाबांना पण वाईट वाटेल ऐकल्यावरती. काय करू? काहीही करून आईला मला थांबवायला पाहिजे. आणि काजू आता संगीताला कॉल लावायला काढते. काजू कॉल लावत असते की आई तू परत ये, काहीतरी असं कारण सांगणार असते. पण इकडे तोपर्यंत काजू फोन लावते, संगीताचा फोन वाजतो, पण संगीता त्यावेळेला चांदेकरांच्या घरात असते आणि कला थबकलेली असते, ती सरोजच्या वचनात अडकलेली असते. त्यावेळेला संगीता म्हणते, कला कला अगं आई आली तुझी. त्याच वेळेला आबांकडे कला पाहते आणि कलाला आबा डोळ्याने इशारा करतात की जा बाळा, आईची भेट घे. आणि त्या आबा म्हणतात, काय करताय विहीणबाई, अहो तिथे दारात का उभ्या, या की कलाची आई तुम्ही आतमध्ये या. तितक्यात काजूचा फोन आता संगीता बघते, तो कट करते आणि आपल्या पर्समध्ये टाकून देते. आबांनी कलाला आईला भेट असं डोळ्यांनी सांगता कला धावत जाऊन आता मात्र मिठी मारते. मग संगीता आपल्या पोरीला जवळ घेते, कशी आहेस तू बाळा असं म्हणत तिला मिठी मारते. मायलेकींची भेट झालेली असते. अशा विचित्र परिस्थितीमध्ये कलाची पाठवणी केल्यावरती इकडचं सगळं वातावरण नॉर्मल बघता संगीताचा जीव भांड्यात पडतो. ती कलाला आपल्या जवळ घेते. इकडे रोहिणीला वेगळाच आनंद होतो, चला काहीतरी तडक भडक करण्यासाठी आपल्याला मिळणार हे मात्र खरं. म्हणजे आता ही इकडे बरोबर आपल्या तावडीत अडकणार आहे, सगळं सामसूम कसं चालेल. तोपर्यंत संगीता म्हणते, बाळा तू कशी आहेस, हे बघ मी तुमच्या घरच्यांच्यासाठी पुरणपोळ्या आणलेल्या आहेत, सगळ्यांना दे बरं. यावरती रजनी म्हणते, अंजू तो पोळ्यांचा डबा आतमध्ये ठेव बरं. त्यावरती आता आबा म्हणतात, या विहीणबाई दारात काय करताय तुम्ही, असं म्हणत आता संगीताला आतमध्ये घेतलं जातं. पोळ्यांचा डबा अंजूकडे दिला जातो. अंजू पोळ्यांचा डबा घेऊन किचनमध्ये जाते. रोहिणी विचार करते, काहीतरी तडकभडक करण्यासाठी आता मलाच काहीतरी करायला पाहिजे, नाहीतर सगळं शांत शांत वातावरण चालेल कसं. मग आता इकडे रोहिणी सांगते, अगं कला जा, तुझी आई आपल्याकडे पहिल्यांदा आले, इथे काय त्यांना उभं ठेवलंयस, आपलं सगळं घर त्यांना दाखव की. हां म्हणजे याच्या आधी पण त्या आपल्या घरात आल्यात, पण तुझं लग्न झालून पहिल्यांदाच आल्यात की नाही त्या, असं म्हणत रोहिणी मुद्दाम आता इकडे संगीता आणि कलाला डिवचत असते. त्याच वेळेला रोहिणी म्हणते, ठीक आहे, घर नको तर नको, तुझी रूम तरी यांना दाखव.
असं म्हणत रोहिणी दुसरा डाव टाकते. आता रूम दाखव म्हणजे कला स्टोअर रूममध्ये राहते हे दाखव असं थोडक्यात तिला म्हणायचं असतं. कला काहीच बोलत नाही, कला शांत बसते. रोहिणीचे डावपेच कलाच्या लक्षात येत असतात, कारण रोहिणीने लग्नासाठी आपल्याला उभं केलं आणि लग्न होऊन इकडे आल्यावरती आपल्याच विरुद्ध बोलती आहे हे कलाने पाहिलेलं असतं. हुशार कलाने हे अचूक नोटीस केलेलं असतं. संगीताला अजून हे सगळे डावपेच माहिती नसतात. मग त्याच वेळेला संगीता मात्र कले चल तुझी रूम दाखव असं म्हणते आणि आता रूम दाखवण्यासाठी म्हणजेच रोहिणीच तिला रूम दाखवण्यासाठी अद्वैतच्या रूममध्ये घेऊन येते. नुसती अद्वैतच्या रूममध्ये घेऊन येत नाही तर तिच्या गळ्यात सोन्याचा हार पण घालते. आता मात्र अद्वैतची एंट्री होते. तोपर्यंत अद्वैत आणि सरोज हे कामानिमित्त बाहेर गेलेले असतात. अद्वैत आणि सरोज कामानिमित्त बाहेर गेलेले असताना हा सगळा प्रकार घडतो. त्यामुळे दोघांनाही संगीता कधी आली, संगीता आणि कलाची भेट झाली, आबा काय बोलले हे माहीत नसतं किंवा रोहिणी काय बोलली हे माहीत नसतं. अचानकपणे अद्वैत आपल्या रूममध्ये येतो आणि पाहतो तर काय, संगीता हार घालत ड्रेसिंग रूममध्ये पाहत असते. आता अद्वैतला ऑलरेडी राग असतो. या बाईने खोटं खोटं नाटक करत आपण श्रीमंत असल्याचं सांगत नैनीला आपल्या गळ्यात प्रेमाचं पाडलंच, पण ऐन वेळेला नैनीच्या ऐवजी ह्या कलाला आपल्या बरोबर लग्नाला उभं केलं. हे त्याच्या डोक्यात राग असल्यामुळे तो आता म्हणतो, तुम्ही इथे आणि आमच्या इथला हार चोरताय. यावरती आता मात्र संगीता सांगण्याचा प्रयत्न करते, मी हार चोरत नाहीये, पण तोपर्यंत तमाशा झालेला असतो. बाहेर हॉलपर्यंत हा तमाशा येतो. मग अद्वैत आणि संगीता बाहेर येतात, सरोज, आबा, रोहिणी सगळेच तिकडे जमतात आणि त्याच वेळेला अद्वैत म्हणतो, या बाईने हार चोरला. आबा म्हणतात, अद्वैत जपून बोल, विहीणबाई आहेत त्या, तुझ्या सासूबाई आहेत. यावरती अद्वैत म्हणतो, मग जावयाच्या घरी चोरी करायची नाही हे यांना माहीत नाही का? जावयाच्या घरी चोरी करतात का? असं म्हणत मात्र आता अद्वैत आरोप करत असतो. त्यावेळेला कला हे आरोप खोडून काढणार असते. सरोज म्हणते, पोलिसांना बोलवा. मग कला हदरते आणि रोहिणीनेच हा हार दिल्याचं सांगून रोहिणीची भांडेफोड करणार असते.